पोलीस असल्याची बतावणी करून वृद्ध महिलेच्या चार लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या बांगड्या पळवणाऱ्या सराईत गुन्हेगाराला सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं मुद्देमालासह शिताफीनं पकडलं.
जुळे सोलापुरातील संतोषी माता मंदिराजवळ एल आय सी ऑफिसच्या बोळात एका अनोळखी इस्मानं एका पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेला थांबवून, मी साध्या वेशातील पोलीस आहे, आत्ताच इथं शुक्ला यांची चेन काढून घेतली आहे, म्हणून मला आमच्या साहेबांनी ड्युटीसाठी पाठवलं आहे, मी काही तुमचं सोनं घेत नाही, तुमचं सोनं घेऊ नये म्हणून तुम्ही तुमचं सोनं काढून पर्समध्ये ठेवा, असं म्हणून त्या वृद्ध महिलेचा विश्वास संपादित केला. त्यानंतर त्या वृद्ध महिलेच्या हातातील बांगड्या काढून एका कागदात गुंडाळून तो गुंडाळलेला कागद त्या वृद्ध महिलेला न देता हात चलाखीनं स्वतःकडे ठेवून त्याऐवजी स्टीलचं कडं गुंडाळलेला कागद त्या महिलेच्या पर्समध्ये ठेवून तो निघून गेला. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगानं हा गुन्हा सराईत गुन्हेगार कासिम युसुफ बेग इराणी, राहणार इराणी वस्ती, शिवाजीनगर, पुणे आणि मोहम्मद उर्फ जॉर्डन युसुफ इराणी, राहणार खोजा कॉलनी, इराणी वस्ती, सांगली यांनी केल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगानं कासिम युसुफ बेग इराणी, वय चौतीस, राहणार विष्णुकृपानगर, शिवाजीनगर, पुणे याला पुण्यात सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान त्याचा साथीदार मोहम्मद उर्फ जॉर्डन युसुफ इराणी, राहणार खोजा कॉलनी, इराणी वस्ती, सांगली याला सांगली इथून सापळा रचून शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं. दोघांनीही हा गुन्हा केल्याची कबुली दिली, त्यामुळे त्यांना अटक करण्यात आली. दोन्ही आरोपींचा पोलीस कोठडी दरम्यान तपास केला असता त्यांनी वृद्ध महिलेकडून हातचलाखीनं काढून घेतलेल्या चार सोन्याच्या बांगड्या सुनील वामनराव मानगावकर, राहणार मिरज याला विकल्याचं सांगितलं. त्या अनुषंगानं सुनील वामनराव मानगावकर, वय पंचावन्न, राहणार कुर्णे गल्ली, ज्योतिबा मंदिराजवळ, नदीवेस, मिरज, सांगली याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून गुन्ह्यातील चार लाख रुपये किमतीच्या चार सोन्याच्या बांगड्या हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणण्यात आला. कासिम युसुफ बेग याच्यावर महाराष्ट्र आणि इतर राज्यात पाच गुन्हे दाखल आहेत. मोहम्मद उर्फ जॉर्डन युसुफ इराणी याच्यावर महाराष्ट्र आणि इतर राज्यात चौदा गुन्हे दाखल आहेत, तर सुनील वामनराव मानगावकर याच्यावर महाराष्ट्र आणि इतर राज्यात मिळून चौदा गुन्हे दाखल आहेत. तसंच सागर उपेंद्र येमूल, वय बत्तीस, राहणार कुचननगर, सोलापूर, सध्या राहणार बोळकोटेनगर, M I D C Solapur आणि अंबादास अंपय्या कर्रे, वय तीस, राहणार कर्लीनगर, जिव्हेश्वर मंदिराच्या पाठीमागे, M I D C Solapur यांना ताब्यात घेऊन बहात्तर हजार रुपये किमतीची एक मोटारसायकल आणि दोन मोबाईल चोरी असे तीन गुन्हे उघडकीस आणण्यात आले. अशा प्रकारे सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं पाच आरोपींकडून एक बतावणी, एक मोटारसायकल, दोन मोबाईल चोरी असे चार गुन्हे उघडकीस आणून चार लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सोलापूर शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सैफन सय्यद, वसीम शेख, सुभाष मुंडे, शांतीसागर जेनुरे, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे, शैलेश बुगड, विठ्ठल यलमार, महिला पोलीस अंमलदार निलोफर तांबोळी, चालक police constable Satish Kate, Aniket Khatri, Balasaheb Kale, Fardeen Shaikh, cyber police ठाण्याकडील police अंमलदार प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.